अमरावती शहरात केवल कॉलनीत राहणारे माजी सैनिक मिलिंद वाघ यांच्या हत्येचा गौप्यस्फोट माहिती आता पोलिसांच्या चौकशीनंतर समोर आली आहे. पत्नीने पतीला कायमचेच संपविण्यासाठी शेजारी राहणाऱ्या तीन युवकांना आठ लाखाची सुपारी दिल्याचे स्पष्ट झाले. आधी पती बेपत्ता असल्याची बनावट तक्रार पत्नीने गाडगेनगर पोलीस स्टेशनला दाखल केली. मात्र नांदगाव पेठ पोलिसांनी सखोल चौकशी करून खरी सत्यता उघडकीस आणली. नांदगाव पेठ पोलिसांनी आरोपी पत्नीसह तिघांना ताब्यात घेतले. न्यायालयाने सर्व आरोपींना बुधवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
अमरावती शहराच्या कठोरा गांधी मार्गावर एका नाल्यात दुर्गंधी येत असल्याने पोलिसांना नागरिकांनी फोन करून माहिती दिली. अशात नांदगावपेठ पोलीस दाखल होऊन नाल्यात अचानक आढळून आलेला कुजलेला मृतदेह आढळताच परिसरात एकच खळबळ उडाली. मृतदेहाबाबत चौकशीला सुरुवात करण्यात आली असता धक्कादायक प्रकरण समोर आलंय. घरगुती वाद, पेन्शनची रक्कम दुसऱ्या महिलेच्या नावावर करेल या शंकेने पत्नीनेच पतीच्या मित्रांना पतीला कायमचे संपविण्यासाठी आठ लाखाची सुपारी दिल्याचे नांदगावपेठ पोलिसांच्या चौकशीनंतर समोर आलंय. भारतीय सेनेमधून निवृत्त झालेले माजी सैनिक तथा रेल्वेत नोकरीला असलेले अमरावती शहरातील केवल कॉलनी येथे राहणारे बेचाळ वर्षीय मृतक मिलिंद सौदागर वाघ असे मृतकाचे नाव आहे. पती मिलिंद वाघ हे घरातून बेपत्ता असल्याची बनावट तक्रार आरोपी पत्नीने आधी गाडगेनगर पोलीस स्टेशनला केली. या दरम्यान कठोरा गांधी मार्गावरील ड्राठी यांच्या शेतालगत असलेल्या नाल्यामध्ये एक मृतदेह आढळून आला. नांदगावपेठ पोलिसांनी आधी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. मात्र मृतक मिलिंद यांचे लहान भाऊ प्रशांत हा मिलिंद यांच्या नेहमी संपर्कात राहत असल्याने त्याला भावाने सर्व आपबीती सांगितली होती. त्याला पत्नीकडून होणाऱ्या त्रासाबाबत सांगत होते. यावर नांदगावपेठ पोलिसांना माहिती स्पष्ट केल्यावर पोलिसांनी वेगळ्या दिशेने कसून चौकशीला सुरुवात केली आणि नंतर पत्नीवर संशय आल्याने तिला आधी ताब्यात घेऊन सर्व आपबीतीचा खुलासा करण्यात आला. पत्नीने पतीची हत्या करण्यासाठी शेजारीच राहणाऱ्या मिलिंदच्या मित्रांना आठ लाखाची सुपारी दिली. अठरा एप्रिलला तिन्ही आरोपींनी मिलिंद यांना दारू पिण्याच्या बहाण्याने कठोरा गांधी मार्गावर नेले. दारू पिल्यानंतर मिलिंद वाघ यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांची निर्घृण हत्या केली. आकस्मिक मृत्यूचा बनाव आणण्यासाठी आरोपींनी मिलिंद यांचा मृतदेह शेतालगतच्या नाल्यात फेकून दिला. मात्र नांदगावपेठ पोलिसांनी घडलेल्या हत्येचा उलगडा केला. नांदगावपेठ पोलिसांनी आरोपी पत्नीसह एकोणीस वर्षीय शुभम देवीदास भोयर, एकोणतीस वर्ष संकेत अशोकराव बोडे तर एकोणीस वर्षीय कार्तिक मुरलीधर कडूकर यांना ताब्यात घेतले. सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता आरोपींना बुधवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.